काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकत आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास श्रींचे एक अनुग्रहित भक्त श्री महादेव सावंत, राहणार मुलुंड, मुंबई यांना श्रींचा आलेला अनुभव त्यांच्याच शब्दात कथन करणार आहे. महादेव दादा सांगतात, मी माझे सद्गुरू श्री गोंदवलेकर महाराज यांची नामस्मरणरूपी उपासना करतो. मी करतो असे म्हणण्यापेक्षा श्री महाराजच माझ्याकडून करून घेतात. मला आलेला श्रींचा अनुभव म्हणजे मागील 2 ते 2.5 वर्षे मला रात्रीची झोप लागत नसे. झोप न लागल्यामुळे मला खूप त्रास होत असे. मी अगदी हैराण झालो होतो. काय करावे सुचत नव्हते. नाम घेत होतो पण ज्या पद्धतीने घ्यायला पाहिजे त्या पद्धतीने होत नव्हते. त्यानंतर योगायोगाने श्री सुनीलदादा पोद्दार यांच्या नामावतार या ग्रुपमध्ये जॉईन होता आले. ग्रुपवर दादा पोस्ट करत असलेल्या त्यांच्या व्हॉईस मेसेजमुळे उपासना कशी करावी, नामस्मरण व अखंड अनुसंधान कसे सांभाळावे, श्री महाराजांवर कसे प्रेम करावे, नैवेद्य कसा दाखवावा या व अशा परमार्थाला उपकारक अनेक गोष्टी समजू लागल्याने तशी उपासना करू लागलो. त्याची परिणिती म्हणजे माझे श्री महाराजांवरील प्रेम वाढले व त्यामुळे श्रींच्या अस्तित्वाचे अनुभव येऊ लागले. व्हॉईस मेसेजमध्ये एकदा सहज बोलता बोलता दादांनी एका निद्रानाश झालेल्या तरुणाला सांगितलेला उपाय व अनुभव कथन केला. त्यामुळे त्या तरुणाचा निद्रानाश व दुःस्वप्न पीडा कायमचे दूर झाले होते. दादांनी सांगितले की ज्यांना रात्रीची झोप येत नाही, निद्रानाश झाला आहे, त्यांनी झोपण्यापूर्वी माळ हातात घेऊन जपाला बसावे. अगदी लगेच काही वेळातच झोप येऊ लागेल. झोप येऊ लागली की लगेच तेवढी माळ पूर्ण करून झोपून जावे.
हे ऐकल्यावर जणू हे श्रींनी माझ्यासाठीच सांगितले आहे या भावनेने, या निष्ठेने मी रात्री झोपण्यापूर्वी जप करू लागलो व श्रीकृपेने अगदी 5 दिवसातच माझा झोप न लागण्याचा त्रास कायमचा दूर झाला. ठराविक जप पूर्ण झाला की झोप येऊ लागून पडल्या पडल्या मला लगेच झोप लागू लागली. सध्या झोपण्यापूर्वी मी श्रींना सांगतो, माऊली, मी तुमचे लेकरू आहे, मी तुमच्या मांडीवर झोपतो, मला थोपटा. व त्याच भावनेने अंथरुणावर पडून नाम घेता घेता कधी शांत झोप लागते तेच कळत नाही. खरंच श्रींनी माझा निद्रानाश घालवून त्यांच्या माझ्यावर असलेल्या प्रेमाची प्रचितीच दिली. श्रीराम समर्थ. साधकजन हो, महादेव दादांना जेव्हा निद्रानाशाचा त्रास अगदी असह्य झाला तेव्हा नकळत का होईना ते श्रींना शरण गेले व या जाचातून मुक्त करण्यास विनवू लागले. म्हणून दयासिंधू श्रींनी महादेव दादांना सुनीलदादांमार्फत त्यावरील उपाय सुचवला व भयंकर त्रासातून कायमचे मुक्त केले. सध्या महादेव दादा श्रींच्या मांडीवर डोके ठेवून नाम घेता घेता शांतपणे झोपतात. रात्री झोपताना माळ केल्यास लगेच झोप येण्याचे कारण सांगताना सुनीलदादा सांगतात, नाम हे सूक्ष्म आहे व आपण जडात आहोत, त्यामुळे जडातून सूक्ष्मात जाताना आपल्याला क्षीण येतो, कंटाळा येतो व त्याची परिणिती म्हणजे जांभया यायला लागून झोप अनावर होते. व याच मानसशास्त्राचा उपयोग करून सुनीलदादांनी महादेवदादांना त्रासमुक्त केले. परमपूज्य श्री तात्यासाहेब केतकर रात्री झोपण्यापूर्वी उशीला नमस्कार करून मग त्यावर डोके ठेवून झोपत असत. असे का असे विचारले असता ते म्हणत, उशी हे श्रींचे चरणकमल आहेत, त्यावर डोके ठेवून झोपतो. किती दिव्य भावना आहे नाही? आपण देखील श्रींचे लहान बाळ आहोत अशी भावना करून श्रींच्या मांडीवर डोके ठेवून अथवा त्यांच्या कुशीत शिरून निद्राधीन व्हावे. हा भाव 100 नंबरी असेल तर श्री आपल्याला त्यांच्या लेकराला थोपटल्याशिवाय राहणार नाहीत. साधक हो, आपल्यासारखा एखादा भक्त प्रथम प्रापंचिक हेतूने श्रींना आळवतो, त्यांचा धावा करतो, आपल्या संकटात धाव घेण्यास त्यांना विनवणी करतो. परंतु जसजशी त्याची आध्यात्मिक उन्नती होत जाते तसतशी त्याची मनोवृत्ती बदलत जाते. त्याला अशा प्रापंचिक गोष्टींसाठी त्यांचा धावा करणे उचित वाटत नाही. आता त्याला ध्यास लागतो तो त्यांच्या भेटीचा व म्हणून तो आपल्या सद्गुरूंना, इष्टदैवताला आपल्याकडे धाव घेण्यास सांगतो, त्यासाठी टाहो फोडतो. त्यांच्या वियोगाने त्याला धीर धरवत नाही व त्याचे मन अतिशय कष्टी होते. त्याचे तप्त हृदय शांत करावयास तो वारंवार विनंती करतो.
आपले डोके त्यांच्या पवित्र चरणांवर कधी ठेवायला मिळेल असे त्याला होते. साधकाच्या मनाची हीच तळमळ दिव्य शब्दात व्यक्त करताना संतश्रेष्ठ तुकाराम महाराज म्हणतात, धाव घाली आई आता पाहतेसी काई, धीर नाही माझे पोटी झालो वियोगे हिमपुटी. करावे सीतळ बहु झाली हळहळ, तुका म्हणे डोई कधी ठेवीन हे पायी. असो. साधक हो, आपल्यापैकी कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे असेच काही अनुभव आले असतील तर इतर साधकांचे श्री महाराजांवरील व त्यांचा प्राण असलेल्या नामावरील प्रेम वृद्धिंगत व्हावेत या पवित्र हेतूने आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.